काय सांगाल, आज तुळजापूर अ, नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी अ, विनोद गंगणे विराजमान झालेले आहेत.
प्रथमतः तुळजापूर नगरी तीर्थक्षेत्र असल्या ठिकाणी सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे आमदार राणादादा पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली विनोद पिटूभैया गंगणे यांनी आज पदभार स्वीकारला. याच निमित्ताने त्यांनी सर्व सन्मान्य प्रथम नागरिक असल्या कारणाने सर्व नागरिकांना आव्हान करून तुळजापूरच्या नागरिकांनी आज मोठ्या संख्येने उपस्थितीत राहून सर्व विरोध बाजूला सावरून सर्व जनता त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना मान सन्मान देऊन त्यांचा शुभेच्छा देण्याचा वर्षाव हजारो लोकांनी वर्षाव केला. त्याबद्दल आमचं जिजामाता प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने त्यांचं गाववासियांना व शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा. मी मधुकर शेळके या नात्याने विनोद पिटूभैया गंगणे यांनी जे काम करत आहेत, कार्य करत आहेत आणि करणार आहेत ह्यापुढे, त्यांनी असं ठरवलं की या पाच वर्षामध्ये मी असं कार्य करणार की माझी कुठलीही तक्रार जनतेने करू नये, माझं चुकत असलं तर मला कळवा, असं त्यांनी जाहीर आवाहन केलेलं आहे. त्याच पद्धतीने आम्ही त्यांच्या खांद्याला खांद्याला लागून आम्ही त्यांच्या सोबत राहून त्यांच्याकडनं आम्ही त्यांच्यासोबत मिळून काम करून घेण्याची आमची भूमिका मुख्य राहील. जसं आम्ही त्यांच्यासोबत विश्वासाने आलो तसं आम्ही शेवटपर्यंत त्यांच्यासोबत विश्वासाने राहू, हीच मी शब्द देतो. तुळजापूर तीर्थक्षेत्र हे महाराष्ट्रात एक नंबर तीर्थक्षेत्र विनोद पिटूभैया गंगणे यांच्या नेतृत्वाखाली विकास करून आम्ही दाखवू. आणि या तुळजापूर नगरीने जो मतदाराने विनोद पिटूभैया गंगणे यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना साथ दिली, त्यांचा विश्वासाचा आम्ही तडा जाऊ देणार नाव, हे आम्ही तुम्हाला गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.